नमस्कार. मुक्ता आता सावनीकडनं सह्या घेऊन गेलेली असते, त्यामुळे सावनी बेचैन झाली असते की मुक्ताने आता कोणत्या पेपरवर सह्या करून घेतल्यात म्हणून सावनी टेन्शन लागली असते. टेन्शनमध्ये सावनी आता कल्याणकर वकिलांना फोन करते आणि म्हणते हॅलो. त्यावर कल्याणकर वकील म्हणतात काय झालं मॅडम? त्यानंतर सावनी सांगू लागते ती मुक्ता आली होती आणि तिने कोणत्या तरी पेपरवर माझ्याकडून सह्या करून घेतल्या. त्यावर कल्याणकर वकील म्हणतो अहो म्हणजे तिने खोट्या आणि फसवून सह्या करून घेतल्या का तुमच्याकडनं? त्यावर सावनी हो म्हणते, म्हणजे त्याच प्रकारे ना ज्या प्रकारे तुम्ही तिला फसवून सह्या घेतल्या होत्या. ते ऐकल्यावर सावनीला आता मोठा धक्का बसतो, कारण कल्याणकर वकील हा सावनीचा वकील असतो तरीसुद्धा तो आता सावनीच्या विरोधात बोलत असतो. तर इकडे सागर आणि मुक्ता बोलत असतात. सागर म्हणतो काही होऊ द्या पण मुक्ता तुम्ही करून दाखवलं, तुम्ही सावनीकडून फसवून का होईना पण सह्या आणल्यात. मुक्ता तुम्ही खूप ग्रेट आहात, ग्रेट. मला तुमचा बायको म्हणून अभिमान वाटतो. आता आपण सईला नक्कीच घरी आणू शकतो असं सागर बोलत असतो. तेवढ्यात तिथे इंद्रा कोळी येते. इंद्रा कोळी ऐकते आणि ती खूपच खुश होते. ती आनंदाने नाचू लागते. ती म्हणते माझी सई येणार, आता मी गोडाचा शिरा बनवते. आणि आता इंद्रा कोळी गोडाचा शिरा बनवण्यासाठी गेलेली असते. म्हणते माझ्या मुक्ताने म्हणजेच माझ्या सुनेने आज मोठा पराक्रम करून दाखवला आहे, आज तिने सह्या आणलेल्या आहेत, आज गोडाचा शिरा झालाच पाहिजे. आता इकडे सागरच्या घरी मुक्ताचं सर्वजण कौतुक करत असतात. मुक्ता खूपच खुश असते कारण तिच्या हातात आता सई मिळणार असते. तर इकडे सावनी बेचैन झालेली असते. सावनी मनातल्या मनात म्हणत असते काही असो काही झालं तरी मी माझ्या सईला त्यांच्या ताब्यात देणार नाही, मला काहीतरी करावंच लागेल. सावनी आता नवीन प्लॅन आखायच्या तयारीत असते. आता सावनी असं म्हणते की आताच्या आता सईला घेऊन इथनं निघालं पाहिजे आणि आता त्या दोघांपासून सईला लांब ठेवली पाहिजे, म्हणून सावनी सईला घेऊन निघालेली असते. आणि तेवढ्यात तिथे सागर येतो. सागर सावनी आणि सईला जाताना बघतो. सागर म्हणतो थांबा एक मिनिट, कुठे चाललात माझ्या सईला घेऊन? अहो सई माझी लेक आहे, तुम्ही कुठे चाललात? ते ऐकून आता सावनी हादरलेली असते. तर सई धावत जाऊन तिच्या बापाला म्हणजेच सागरला मिठी मारते. सईने सागरला मिठी मारलेली असते. आता सावनीची पुरती भंबेरीच उडालेली असते. सागर आता खूपच रागावलेला असतो. तो रागारागात सावनीच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो तुम्हाला कळतंय का, तुम्ही माझ्या सईमाऊला घेऊन पळून जात होतात. असं बोलून तो सावनीच्या फटाफट कानाखाली मारत असतो आणि सईला म्हणतो काही काळजी करू नको बाळा, मी आता तुला घरी न्यायला आलेलो आहे. ते ऐकून सई खुश होते. सई म्हणते काय बाबा? आणि आता सागर म्हणतो हो बाळा चल आता तू आपल्या घरी चल. असं बोलून सागर आता सईला घेऊन घरी येतो. घरी येतो बघतो तर काय सगळेच खुश झालेले असतात. आता मुक्ताने सावनीच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या असतात. आता सावनीचं पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.